आता बारा तासात Nagpur Pune अंतर पार करता येणार. Nagpur Pune वंदे भारत एक्सप्रेस आजपासून सुरू. मुख्यमंत्री फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दाखवला हिरवा झेंडा. पुन्हा संदीप देशपांडे यांच्या अनोख्या टी शर्टची चर्चा. टी शर्टवर नरेश सुरेश परेस चड्डीत राहायचं असं मजकूर. देशपांडे यांनी पुन्हा छापलं हटके टी शर्ट. दादरच्या कबूतरखाना परिसरात दंगल नियंत्रक पथक तैनात. लागोपाठ होणाऱ्या आक्रमक आंदोलनं आणि तणावाच्या पार्श्वभूमीवर खबरदारी. हायकोर्टाच्या निर्णयानंतरही जैन समाजाकडून आदेशाचं उल्लंघन. रक्षाबंधनाच्या रात्री मध्य रेल्वेच्या मेगा ब्लॉकमुळे प्रवाशांचे मेगा हाल. रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी, प्रवाशी संतप्त. शरद पवार खोटं बोलतायत, पवार यांचं वराती मागून घोडं. आयोगावरील आरोपावरून प्रकाश आंबेडकर यांचा पवार यांच्यावर निशाणा. तर निवडणूक निष्पक्ष झाली नसल्याचंही केलं वक्तव्य. राहुल गांधींचे आरोप खोटे, त्यांनी कोर्टामध्ये जावं, शिंदेंचा हल्लाबोल. तर महाविकास आघाडीला जनतेनं घरी बसवलाय. महाविकास आघाडीवरही शिंदेंचा निशाणा. Beed च्या परळीमध्ये वैद्यनाथ बँकेच्या संचालक मंडळ निवडीसाठी आज मतदान. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं एकत्र पॅनल. त्रेचाळीस हजार मतदार बजावणार मतदानाचा हक्क. लाडकी बहीण योजनेतील सव्वीस लाख महिलांची चौकशी होणार. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार पात्रता तपासणी. पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना पंपाचं वीज बिल माफ. चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा विचार सुरू. उपमुख्यमंत्री अजित पवार बारामती दौऱ्यावर. बारामतीमधील विविध विकास कामांची पाहणी. बारामतीमध्ये जनता दरबाराचं आयोजन. मतचोरीचा आरोप सिद्ध करावा अन्यथा क्षमा मागावी, राहुल गांधी यांना पुन्हा एकदा निवडणूक आयोगाची कठोर सूचना. संबंध नसलेले आरोप करू नयेत, आयोगानं ठणकावलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाच पाकिस्तानी विमानं पाडली. हवाई दल प्रमुखांचा गौप्यस्फोट. शत्रूचं मोठं नुकसान. नष्ट झालेल्या दहशतवादी अड्ड्यांचे फोटो सर्वांसमोर आल्याचीही माहिती. भारताचं वार्षिक संरक्षण उत्पादन एक पूर्णांक एक्कावन्न लाख कोटींवर पोहोचलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची माहिती. आगामी काळामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता.
शिंदेच्या शिवसेनेकडून श्रीनगरमध्ये जोरदार बॅनरबाजी. आज श्रीनगरमध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन. सांगलीतील बाराशे पैलवान करणार रक्तदान. ठाण्यामध्ये महापालिका आयोजित Thane वर्षा मॅरेथॉनला सहा वर्षांनी सुरुवात. एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दाखवला हिरवा झेंडा. स्पर्धकांचा उत्साह वाढवण्यासाठी शिंदेही धावले. ट्रम्प यांच्या टॅरिफ नीतीचा एकट्या सोलापूरमधील वस्त्र उद्योगाला दोनशे पन्नास कोटींचा फटका. सोलापुरी उत्पादनांना नवीन मार्केट शोधण्याची वेळ. निर्यातदारांचं टेन्शन वाढलं. पुण्यामध्ये चालत्या कारच्या टपावर बसून तरुण तरुणीची स्टंटबाजी. खराडी भागातली घटना. पोलीस नेमकी काय कारवाई करणार याकडे लक्ष. पुण्यामध्ये सासरच्या छळाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या. आंबेगाव पठार परिसरात राहत्या घरी घेतला गळफास. सासरच्या लोकांनी त्रास दिल्याचा कुटुंबियांचा आरोप. Bhandara शहरातील मुस्लिम लायब्ररी चौकात दोघांचा खून. अज्ञात आरोपींकडून चाकून वार. रक्षाबंधनाच्या दिवशी Bhandara शहरात डबल मर्डर झाल्यानं एकच खळबळ. अकरा आणि बारा ऑगस्ट रोजी अंबाबाईच्या मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया होणार. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी कलश आणि उत्सव मूर्तीच्या दर्शनाची व्यवस्था. रविवारच्या सुट्टी दिवशी गणपती मूर्ती खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी होण्याची शक्यता. आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागताला भक्तगण आतुर.